नमस्कार. मासाहेब जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा जनमानसात रुजवत शिक्षणाला कृतिशीलतेची जोड देणाऱ्या शिवश्री विनोद जगताप व शिवमती स्वरांजली जगताप यांच्या प्रेरणेतून जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, भिकोबानगर येथे नुकतेच कमांडो सी टी एफ activity प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने शिवकालीन मर्दानी खेळ, मार्च पास्ट, एरोबिक्स, लाठीकाठी, rifle drill, ring dance, rifle shooting, तिरंदाजी, मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब, उरी हल्ला, योगा, karate, gymnastic, fire jump इत्यादी साहसी खेळांची प्रात्यक्षिके करण्यात आली. यावेळी बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे, माळेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी भांगे, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशवबापू जगताप, बारामती नगरीचे माजी नगरसेवक सुरज सेठ सातव, ज्योतिचंद भाईचंद सराफ पेढीचे रोहित सेठ शहा, ज्येष्ठ मार्गदर्शक अमरसिंहदादा जगताप, विलासप्पा जगताप, कमांडो ट्रेनिंग फोर्सचे सल्लागार गणेश जगदाळे, सिंधू इंग्लिश मीडियम स्कूलच्या संस्थापक अध्यक्षा व प्रिन्सिपल वैशालीताई जगदाळे, युवा उद्योजक विशाल भैया जगताप, राजेंद्रदादा तावरे, अमरजीत जगताप, पंधरेगावचे माजी उपसरपंच सत्यजित भैया जगताप, माळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक तुषार भोर आदी मान्यवर, विद्यार्थी, पालक व पंचक्रोशीतील गणमान्य लोक उपस्थित होते. हे प्रात्यक्षिक यशस्वी करण्याकरिता सीटीएफ ऍक्टिव्हिटी मार्गदर्शक उमेश sir, Swapnil sir, Gayatri madam, Gitanjali madam यांचे योगदान मोलाचे राहिले. यावेळी खेळ स्पर्धेतील विजेत्यांना मानचिन्ह व सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. दरम्यान मचाले सर यांनी संस्थापक अध्यक्ष शिवश्री विनोद जगताप व प्रिन्सिपल शिवमती स्वरांजली जगताप यांना आधुनिक ज्योतिबा व सावित्री असे संबोधित करीत महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा प्रदान करीत गौरवान्वित केले. दरम्यान केवळ पुस्तकी ज्ञानावर भर न देता विद्यार्थ्याच्या शारीरिक, सामाजिक, सांस्कृतिक ज्ञानात भर घालण्याबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची आवड निर्माण करणाऱ्या शिवश्री विनोद जगताप व शिवमती स्वरांजली जगताप यांच्या पाठीवर सर्व स्तरातून कौतुकाची थाप पडताना दिसते.
खाली बसा, मागे दिसत नाही, खाली बसा, खाली बसा.
रायफल ड्रिलचे स्टुडंट तयार राहा. रुपाली चितकुलेंनी समोर संपर्क साधावा.
आएंगे ना बाज हम, मिट्टी में मिला दे आज हम, ये सर पे तेरे गुरूर है जो छाया। जगह लिख गए नई कहानी, जगह लिख गए।